विद्यार्थी मित्रांनो, पालकांसोबत बसलेले आहात. आपण पहिला भाग पाहिला, कितपत समजला, कसा समजला हे उत्तरं सोडवल्यावर लक्षात येईल. दुसरा भाग आपण पाहणार आहोत. सरावासाठी तुम्हाला मी आत्ता एक उतारा देणार आहे. माझं नाव आहे सुनंदा जोशी. मी महानगरपालिकेच्या शाळेतनं निवृत्त होऊन आज अकरा वर्ष झालेली आहे आणि शिष्यवृत्ती परीक्षा मराठी विषयासाठी सातत्याने या प्रकारे मुलांशी, पालकांशी माझं हितगुज चालू असतं आणि त्याप्रमाणे मार्गदर्शन करत असते. स्पर्धा परीक्षेमधनं माणसाच्या बुद्धिमत्तेला थोडी झळाळी येते. नुसतं वाचन, घोकणे आणि ओकणे यापेक्षा इथे थोडासा विचार करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि विचार करून उत्तरं देता येणं, मग त्यालाच आपण स्कॉलर असं म्हणतो, बुद्धिमान असं म्हणतो. तर आपण पहिल्या घटकामध्ये पाहिलं की आकलन आपल्याला समजलं पाहिजे, उमजलं पाहिजे, कळलं पाहिजे आणि त्याचं विश्लेषणसुद्धा करता आलं पाहिजे. आता मगाशी एक उतारा पाहिला, मी अजून एक उतारा तुम्हाला आता सरावासाठी देते आहे. उतारा तुम्ही वाचायचा आहे, लिहून घ्यायचा आहे हवं तर, आणि त्याप्रमाणे त्याचे प्रश्न आणि त्याचे पर्याय मी देते. आणि त्यानंतर आपण उतार्याच्या ऐवजी इयत्ता पाचवीला जाहिरातसुद्धा असू शकते किंवा निवेदन असू शकते, तर त्याचा एक नमुना आपण बघूया. तर आता हा सरावासाठी उतारा. ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंडे नेवासे येथे आली. ज्ञानेश्वरांनी संस्कृत भाषेतील भगवद्गीता लोकांना मराठी भाषेत समजावून दिली. तो पवित्र ग्रंथ म्हणजेच ज्ञानेश्वरी होय. याशिवाय चांगदेव पासष्टी, अमृतानुभव हे ग्रंथ त्यांनी लिहिले. सर्व जातीतील लोकांना एकत्र आणून त्यांनी वारकरी पंथ सुरू केला. हरिपाठाचे अभंग त्यांचेच. याशिवाय त्यांनी अभंग, ओव्या रचल्या. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका हा मराठी भाषेतील उत्कृष्ट ग्रंथ आहे.
On the wall. They were knowing the size of the
लिहितानाच मी उतारा वाचला. तुम्हीही वाचता वाचताच विषय कोणता आहे, काय माहिती दिलेली आहे, कशाविषयी विचारलं आहे असं तुम्ही साधारण विचार करत राहायचं आहे. म्हणजे आपल्याला वेळेचं गणिताशी आणि प्रश्नांची उत्तरं लिहिण्याशी समीकरण अतिशय योग्य रीतीने यशस्वी करता येतं. त्यामुळे पुन्हा उतारा आता मी वाचत नाही. हा उतारा तुम्ही लिहून घेतला असेल, वाचला असेल. आता ह्याच्यावरचे प्रश्न मी देणार आहेत आणि त्याप्रमाणे पर्याय देणार. खरं तर प्रत्यक्ष वर्गात शिकवताना असा एखादा उतारा दिला की मुलांनाच प्रश्न काढायला लावायचे की ज्याचे पर्याय बहुउत्तरी असावे लागतात. आता ह्याच्यावर तुम्हीसुद्धा वेगवेगळे प्रश्न काढू शकतात की थोडेसे सोपे असतील, पटकन उत्तर सापडणारे असतील किंवा काही प्रश्न विचाराला चालना देणारे सुद्धा असू शकतात. तर या उतार्यावरचे आता पुढचे प्रश्न आपण पाहूयात, त्याचे पर्याय पाहूयात आणि तुम्ही हा उतारा घरी सोडवायचा आहे, पालकांची मदत घ्यायची आहे आणि मग आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे तपासायचं आहे. बघूया आपण प्रश्नांचे याच्यावरचे प्रश्न.
And this is the pen. Point A and point B on the wall. Distance between the points are by this simple idea. Just try it. Can you measure? Angle already we have measured. These are opposite angles they are measured. The two triangles that measure that then by the simple trigonometry of similar triangles, we can either measure the distance of two points on the wall, or we can measure the distance of the wall from the pen also. Just think over it. Now that idea is called as parallax angle. The shifting of the image of this pen, when I look it with left hand and this right hand, right eye and this left eye, the shifting of the position of the pen on the wall is called as parallax. This angle is called as paraxial angle. This angle is called as paraxial angle. I think you have understood. So with this idea of paraxial angle, now what we are doing, we are going to measure R.
पहिला प्रश्न उतार्यावर असा विचारलाय, वरील उतारा कोणत्या संताविषयी आहे?
So
पर्याय दिलेले आहेत, तुमच्या समोर आहेत.
दुसरा प्रश्न आहे, ज्ञानेश्वरांनी कोणता पंथ सुरू केला?
Then the star a moving diagram and this is the arc.
त्याचेही चारी पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहेत. आणि तिसरा प्रश्न विचारलेला आहे, भगवद्गीता कोणत्या भाषेत लिहिलेली आहे? प्रत्येक प्रश्नाचा उत्तर शोधताना आपल्याला उतार्यामध्ये सापडणार आहे, कुठल्या ओळीवर जायचं, कुठल्या भागात वाचायचं ही तुम्हाला कल्पना आहे.
We have to calculate the That distance is
प्रश्न सोपे आहेत, फार विचार करायला लावणारे नाहीत, परंतु याही शिवाय या उतार्यावर प्रश्न येऊ शकतात. खालीलपैकी ज्ञानेश्वरांचे साहित्य नसलेले कोण किंवा कोणता पर्याय त्यांचे साहित्य नाही आहे, मी अशा प्रकारे सुद्धा ह्याच्यावर प्रश्न विचारू शकतात.
internal.
किंवा आणखी एखादा थोडासा तुम्हाला गोंधळात टाकणारा प्रश्न येऊ शकतो, भावार्थ दीपिका कोणत्या भाषेत लिहिलेली आहे, म्हणजे आपल्याला उतारा वाचताना लक्षात आलं पाहिजे की आपण कोणत्या दृष्टीने विचार करायचा. तर या आणि अशा अनेक उतार्यांचा तुम्ही सराव करा आणि त्याप्रमाणे या घटकावरचे तीन प्रश्न आपल्याला अचूक सोडवता आले पाहिजे अशी तयारी करायची आहे. आता यानंतर आपण उतार्याच्या संदर्भात कधी उतारा येतो पाचवीला किंवा कधी जाहिरात किंवा निवेदन येतं, तर तोही एक आपण नमुना आता बघणार आहोत. यानंतर
And then A angle.
वृत्तपत्रामधनं तुम्ही अनेक जाहिराती वाचत असतात, वेगवेगळ्या मालांची जाहिरात करणारे असतात, एखाद्या कार्यक्रमाविषयी असतात. तर जाहिरात वाचताना सुद्धा जसं उतार्याच्या बाबतीत आपण बारकाईने वाचत असतो तसं जाहिरातीचा प्रत्येक काप काना कोपरा, त्याच्यावर असलेलं चित्र आपण हे अतिशय काळजीपूर्वक वाचलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्या जाहिरातीवरच्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देता आली पाहिजे.
The diameter of Earth is nothing but arc of that large circle with its center. This angle because uh, not theta, let us call it as x, with the help of protractor that we have shown here. This is a simple protractor that we have used in an angle. Now after twelve hours, you will reach point B. Again keep the protractor here, and this is your ninety degree mark, and this is the star. Measure again this angle. Okay, measure this angle. Surely this angle will be unknown. So can you tell me how much will be this angle? You wanted to measure this angle, isn't it? You wanted to measure this angle. How will you measure it? Simple geometry.
What is the simple thing? This is parallel line, this is parallel line. Okay. I will draw one more parallel line here. Now what these two parallel lines, these are the opposite angles. So this angle is less, this angle is also less, then tan theta is equal to how much? Zero. So our problem is solved. What was our problem? The difficulty was that what is the angle that the star is making this that is the opposite also.
अशी ही जाहिरात तुमच्या समोर आहे. तुम्ही वृत्तपत्रात तर अनेक जाहिराती पाहतात, मासिकात जाहिराती पाहतात. आता या जाहिरातीवर प्रश्न विचारले जातील. सरळ सरळ पहिला प्रश्न असेल, जाहिरात कशाविषयीची आहे? चित्र पाहून आपल्याला सांगता येतं, पर्याय दिलेले असतील. मग मान्सूनची आहे, घाई करण्याची आहे, छत्रीसाठी आहे किंवा आणखी एखादा पर्याय तिथं दिला जाऊ शकतो. सवलतीची आहे, कुठलेही म्हणजे उतार्यातील प्रश्नांच्या संदर्भात उतार्यातील शब्द तर असतातच असतात, पण बाहेरचाही शब्द पर्यायी देऊ शकतात. त्यानंतर जाहिरातीवर प्रश्न कशा प्रकारचे येऊ शकतात, तर जाहिरातीसाठी किती वेळ दिलेला आहे, किती वेळ दिलेला आहे, किती ते किती असा प्रश्न विचारला तर आपल्याला वेगळं उत्तर द्यावं लागतं. किती वेळ खरेदीसाठी दिलेला आहे म्हटल्यावर आपल्याला त्या वेळांचा गणित करून त्याप्रमाणे तास काढावे लागतात. त्यानंतर जाहिरातीची मुदत कधी आहे त्या मुदतीप्रमाणे आपल्याला सांगावं लागतं की मग तारीख संपूर्ण जाहिरात बघावी लागते की जाहिरात कधी आहे बुवा, मुदत कधी आहे. तर मग आपल्याला इथे दिसतंय की एक जुलै ते दहा जुलै. किती दिवसाची मुदत दिली आहे तर मग आपल्याला उत्तर वेगळं दहा दिवसाची असं त्याचं द्यावं लागेल. कोणत्या महिन्यात आहे असंही विचारू शकतात. प्रश्नातले फरक अनेक असू शकतात. फक्त आपलं वाचन आणि आपलं निरीक्षण हे फार महत्त्वाचं असतं. जसं मगाशी मी म्हटलं की किती वेळ छत्री खरेदी करण्यासाठी दिलेला आहे, मग नऊपासून तीनपर्यंत आपल्याला किती तास होतात ते काउंट करता आले पाहिजे, मोजता आले पाहिजे. मग पाच तास आहेत, सहा तास आहेत, चार तास आहेत, त्याप्रमाणे उत्तर आपल्याला द्यावं लागतं. आता दुसरी गोष्ट अशी आहे की आणखी एखादा प्रश्न येऊ शकतो की छत्रीसाठी किती प्रकारची विशेषणं वापरली आहेत, किती प्रकारची म्हणजे किती, एकूण किती वापरलेली आहेत. मग या ठिकाणी आपल्याला वाचता आलं पाहिजे की त्या वेगवेगळ्या रंगातल्या आहेत, आकर्षक आहेत, सचित्र आहेत, बटन दाबताच उघडणाऱ्या, अर्थात स्वयंचलित आहेत. म्हणजे रंगाबद्दलचं एक आहे, आकर्षक एक दोन दिलेला आहे. तीन सचित्र म्हटलेलं आहे, म्हणजे चित्रासह हे आपल्याला कळलं पाहिजे. पुन्हा बटन दाबताच उघडणाऱ्या, आता या ठिकाणी परत इथे असं म्हटलंय अर्थात स्वयंचलित, म्हणजे स्वयंचलित आणि बटन दाबतात उघडणाऱ्या या, या दोन्हीचा अर्थ एकच होतो हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे छत्रीची वैशिष्ट्य मोजताना सुद्धा आपलं लक्ष तिथे अतिशय सावधगिरीने पाहिजे की दोन शब्दाचे जर अर्थ एकच होत असतील तर आपल्याला त्यातला एकच विशेषण आपल्याला शोधावं लागेल, एकच वैशिष्ट्य आपल्याला मोजावं लागतं. अशा प्रकारे छत्रीची वैशिष्ट्य तुम्हाला विचारतील. आता मगाशी जसं आपण उतार्यात पाहिलं की गटात न बसणारा शब्द कोणता, तसं एखाद्या वेळी शब्दाचा अर्थही विचारला जातो की वाजवी शब्दाचा अर्थ नेमका काय, असाही प्रश्न या जाहिरातीवर येऊ शकतो. म्हणजे जाहिरातीचा विषय झाला, वेळ झाली, त्यानंतर त्याची मुदत झाली, हे झालं, परंतु त्या जाहिरातीत असलेल्या शब्दांवर आधारित सुद्धा प्रश्न येतो. मग वाजवी म्हणजे काय? मग पर्याय कमी, जास्त किंवा माफक किंवा स्वस्त. तर अशा प्रकारे आपल्याला त्या शब्दाचा अर्थ चांगला समजला पाहिजे, तो माहीत असला पाहिजे, तर आपल्याला त्या ठिकाणी उत्तर देता येतं. या ठिकाणी वाजवी म्हटल्यानंतर आपल्याला लक्षात येतंय की हे आपल्याला माफक हा शब्द तिथे अगदी योग्य बसतो. जाहिरात वाचताना आपलं लक्ष उतार्यात जसं आपल्याला कळतंय की बुवा हां एवढा परिच्छेद आहे वाचा, जाहिरातीमध्ये सगळीकडे बघावं लागतं, चित्रांवर सुद्धा प्रश्न विचारू शकतात, चित्रांची वैशिष्ट्य काय आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर आपलं निरीक्षण फार महत्त्वाचं असतं आणि आपलं बारकाव्याने शब्दांकडे आणि प्रश्नांकडे लक्ष महत्त्वाचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा हा पहिला घटक उतार्याचा तुम्ही लक्षात घेता, मग काही जण विचारतात की काय तयारी केली पाहिजे बुवा, तर ही काही अशी ह्याच्यासारखी तयारी असं नाही की चला कपडे घातले, भांग पडला, तयार झालो. तर यापेक्षा काय काय केलं पाहिजे लक्षात घ्या की वाचनाचा सराव पाहिजे. म्हणजे तुमचं प्रगट वाचन आणि मूकवाचन दोन्हीही चांगलं असलं पाहिजे. तर मूकवाचनाचा तुम्ही सराव करा आणि अर्थ समजून घेऊन वाचा, नाहीतर वाचतात भरभर भरभर पुष्कळ वाचतात पण काय वाचलं सांगता येत नाही. तर मूकवाचनाचा सराव करा. शब्दसंग्रह जो आहे तो वाढवला पाहिजे. शब्दाचे अर्थ विचारले जातात, प्रतिशब्द विचारले जातात, गटात न बसणारा शब्द विचारला जातो. अचूक व गतीत शब्द न गाळता आपल्याला वाचता आलं पाहिजे, कारण परीक्षेच्या ह्याच्यात वेळ कमी असतो, त्यामुळे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. प्रश्नातील विशिष्ट शब्द दिलेल्या मजकुरात शोधता आला पाहिजे. अचूक पर्यायाची निवड करता आली पाहिजे आणि प्रश्न काळजीपूर्वक वाचला पाहिजे, शेवटपर्यंत वाचला पाहिजे. की उदाहरणार्थ की कि-, किती तारखेपर्यंत खरेदी केली नाही तर सवलत मिळेल, म्हणजे केली तर सवलत मिळेल, केली नाही तर सवलत मिळेल, म्हणजे नाही शब्दाकडे लक्ष पाहिजे. म्हणजे एखादा शब्द जरी त्यातला वाचायला चुकला तर पर्याय चुकू शकतो. आणि मजकुराच्या आशयावरच आपले उत्तर असली पाहिजे, आपल्या मनावर नको. आणि खूप वेळा विद्यार्थी मित्रांनो गडबड घाई अशी होते की तुम्ही उत्तराचा पर्याय शोधता आणि नंतर मात्र दुसऱ्याच पर्यायावर तुमची खूण केली जाते. तेव्हा जो पर्याय तुम्ही पाहिला आहे त्याचा क्रमांक नीट बघून उत्तराच्या त्याच क्रमांकावर तुम्ही खूण केली पाहिजे. तर अशा प्रकारे पहिला जो घटक आहे उतारा किंवा जाहिरात किंवा निवेदन याविषयींचं आकलन, तर या ठिकाणी आपण थांबत आहोत. मला वाटतं बऱ्यापैकी तुम्हाला हा भाग चांगला समजला आहे. आजपासून तुम्ही नक्कीच उतारे छानपैकी वाचायला सुरुवात कराल आणि सरावाला सुरुवात कराल. सरावासाठी शुभेच्छा.